शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगामामध्ये बाजरी पिकाची लागवड करून एकरी अठरा ते वीस क्विंटलपर्यंतचं उत्पादन कसं मिळवायचं, तेही अतिशय कमी खर्चामध्ये, कमी पाण्यामध्ये आणि कमी खताचा वापर करून. तर त्यासाठी गरज आहे ती बाजरी पिकाचं योग्य व्यवस्थापन करण्याची. मग शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत उन्हाळी हंगामासाठी बाजरी लागवडीची योग्य वेळ कोणती, खत व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे आणि पाणी नियोजन. त्याचबरोबर उच्च उत्पादनासाठी आपण बाजरी पिकाचं नियोजन करत असताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजे, या सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि हे जे पॉईंट्स मी तुम्हाला सांगितले हे जर तुम्ही चांगले फॉलो केले तर एकदम कमी खर्चामध्ये कमी खताचा वापर करून तुम्ही बाजरी पिकातून साधारण अठरा ते वीस क्विंटलपर्यंतचं उत्पादन सहज मिळवू शकता. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर बकाल आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तसेच शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. जो पहिला मुद्दा आहे तो म्हणजे बाजरी पिकासाठी शेतकरी बंधूंनो जमीन ही कशा प्रकारची असली पाहिजे. आता ॲक्च्युली आपण बाजरी पिकाचा जर विचार केला तर हे खूप रांगडी पीक आहे, त्याच्यामुळे जमीन ही हलकी असली तरी चालते, मध्यम स्वरूपाची भारी जमीनही चालते, मुरमाड स्वरूपाची जमीन असेल तरीसुद्धा चालते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो येतो तो म्हणजे आता जर उन्हाळी हंगामामध्ये तुम्हाला बाजरी पिकाची लागवड करायची असेल तर उन्हाळी हंगामासाठी बाजरी लागवडीची योग्य वेळ कोणती? पंधरा जानेवारीच्या नंतर आणि पंधरा फेब्रुवारीच्या अगोदर, म्हणजे हा जो मधला काही एक महिन्याचा कालावधी आहे तर या कालावधीमध्ये तुम्ही बाजरी पिकाची जी लागवड आहे उन्हाळी हंगामासाठी तर त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि साधारण नव्वद पंच्याण्णव दिवसाचं पीक आहे, त्याच्यामुळे पंधरा फेब्रुवारीच्या आसपास किंवा आत बाहेर जर तुम्ही बाजरी पिकाची लागवड केली तर साधारण पंधरा मेपर्यंतचं जे बाजरीचं पीक आहे तुमचं ते हार्वेस्टिंगला येणार आहे आणि खरीप हंगामासाठी तुम्हाला शेत तिथं खाली होणार आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आत्ता महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे बाजरी पिकाचं जे खत व्यवस्थापन आहे तर हे खत व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीनं कर्ज तिथं गरजेचं आहे, कारण खत व्यवस्थापनावर एकूण उत्पादन जे आहे तर ते पन्नास टक्के तिथं डिपेंड असतं, त्याच्यामुळे खत व्यवस्थापन हे महत्त्वाचा विषय आहे. तर बाजरी पिकाला खूप जास्त खताची गरज नाही. जर तुम्हाला कोणी सांगत असेल वेळोवेळी हे खत टाका ते खत टाका, अमुक वॉटर सोल्युबल खतांचे बूस्टर डोस द्या, फवारणी करा, काहीही गरज नाही आहे. खूप जास्त खर्च करण्याची त्या ठिकाणी बाजरी पिकाला बिलकुल गरज नाही आहे. फक्त पेरणीवेळी शेतकरी बंधूंनो तुम्ही एक बॅग एकरी दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस सोळा किंवा पंधरा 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 तिन्हीपैकी कोणतंही एक खत देऊ शकता. असं खत ज्याच्यामध्ये तिन्ही प्रकारचे न्यूट्रिशन्स असतील, म्हणजे एन पी के त्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा पन्नास किलो तुम्हाला पेरणी वेळी एका एकरला त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर साधारण अशा पद्धतीची ज्यावेळेस बाजरीचं पीक होतं म्हणजे साधारण तीस ते पस्तीस दिवसाचं ज्यावेळेस पीक होईल त्यावेळेस तुम्हाला एकरी एक बॅग तिथं युरियाचा वापर करायचा आहे. बाकी खत व्यवस्थापन तुम्हाला करण्याची बिलकुल त्या ठिकाणी गरज नाही, म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये जे खत व्यवस्थापन आहे तर ते तुम्हाला तिथं करायचं आहे. त्यानंतर उन्हाळी हंगामासाठी जे बियाणं आहे तर ते बियाणं कोणते घ्यायला पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये बऱ्याच कंपन्यांचे बियाणं आहे, तुम्ही घेऊ शकता. मी तुम्हाला स्पेसिफिक व्हरायटी सांगत नाही, पण याच्यामध्ये मी तुम्हाला ब्रँड नेम सांगतो, त्याच्यापैकी तुम्ही निवड करू शकता. पायोनियर कंपनीचे चांगले बियाणं येते, त्याची ती निवड करू शकता. श्रीकर बायोटेकचे सुद्धा चांगले बियाणं आहे किंवा शेतकरी बंधूंनो टाटाचे सुद्धा चांगले प्रोडक्ट त्याच्यामध्ये आहे बियाणाचे बाजरीच्या उन्हाळी हंगामासाठी, त्याच्यापैकी तुम्ही तिथं निवड करू शकता. यू एस ॲग्रीसीडचे पण बरेच व्हरायटी बाजरीच्या उन्हाळी हंगामासाठी आहे. तर तुम्ही या ज्या काही मी कंपन्या सांगितल्या त्याच्यापैकी कोणत्याही कंपनीचं बियाणं उन्हाळी हंगामासाठी तिथं निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आता जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो आहे पाणी व्यवस्थापनाचा. आता बाजरी पिकाला शेतकरी बंधूंनो म्हणजे इतर जी पिकं आहे तरी त्या पिकांसारखं पाणी लागत नाही, पण ज्यावेळेस बाजरीचं पीक हे पोटरा अवस्थेमध्ये येतं म्हणजे कणसं ज्यावेळेस निघायला लागतात तिथून पुढं पक्व होण्यापर्यंतचा जो कालावधी आहे तर या कालावधीमध्ये हे पीक पाणी खूप जास्त ओढत असतं. त्यामुळे पाणी व्यवस्थापन हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, विशेष करून उन्हाळी हंगामामध्ये. कारण शेतकरी बंधूंनो, उन्हाळी हंगामामध्ये काय होतं, आपण जेवढं पाणी देतो तर त्या पाण्यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्के जे पाणी आहे तर त्या पाण्याचं बाष्पीभवन होतं. केवळ साठ ते पासष्ट टक्केच पाणी हे आपल्या पिकाच्या तिथं उपयोगात येतं. त्यामुळे पाणी हे आपल्याला अत्यंत वेळोवेळी आणि एकदम त्या ठिकाणी तंतोतंत पद्धतीनं देणं तिथं गरजेचं आहे. स्पेसिफिक म्हणजे पोटरा अवस्थेपासून ते दाणे भरण्याच्या अवस्थेपर्यंत इथं पाण्याचा ताण पिकाला पडू देता कामा नये. एरवी तुम्ही जर सरी पद्धतीवर लागवड केली असेल तर चौथ्या पाचव्या दिवशी तिथं पाणी देऊ शकता. खूप भारी जमीन असेल, ओलावा जास्त दिवस टिकून राहत असेल, अशा वेळेस तुम्ही पाच सहा दिवसाच्या अंतरानं पाणी देऊ शकता. ड्रीपवर जर तुम्ही लागवड केलेली असेल शेतकरी बंधूंनो तर साधारणतः तिसऱ्या दिवशी दोन दोन तास जरी तुम्ही पाणी दिलं तर पुरेसं आहे. पण दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये ड्रीप मधून तुम्हाला दररोज पाणी व्यवस्थापन एक एक तास तिथं करणं गरजेचं आहे. आणि सरीवर असेल तर तिसऱ्या दिवशी पाणी व्यवस्थापन तिथं करा. बाजरी व्यवस्थापन करत असताना कोणत्या महत्त्वाच्या चुका आपण टाळल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला उत्पादन जे आहे तर ते चांगलं मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, बाजरी पीक लागवड करताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी चूक आहे तर ती करायची नाही, ती म्हणजे घन पद्धतीनं बाजरी पिकाची जी आहे तर लागवड करायची नाही आहे. कारण बाजरी पीक हे असं पीक आहे जे नॅचरली जर तुम्ही त्याच्यामध्ये चांगला पेस ठेवला, अंतर चांगलं ठेवलं तर ते फुटवा खूप जास्त करतं. म्हणजे एका एका ठिकाणी तुम्हाला दहा दहा बारा बारा ताटं त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील. म्हणजे एकाच बेटावरती दहा दहा कणसं तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. त्याच्यामुळे जेवढं अंतर तुम्ही व्यवस्थित ठेवणार आहे तेवढं तुम्हाला तिथं उत्पादन हे जास्त मिळणार आहे. आणि जेवढी तुम्ही घन लागवड बाजरी पिकाची करणार आहे तर तेवढे जे कणसं आहे तर ते कणसं लहान पडणार आहे, दाणे व्यवस्थित भरणार नाही आहे आणि उत्पादनामध्ये तिथं घट येणार आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्हाला तिथं विशेष करून लक्षात ठेवायची आहे की लागवड करता वेळेस जे अंतर आहे बाजरी पिकाचं तर ते तिथं व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. आता या पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता, जर अशा पद्धतीनं तुम्ही सरी पद्धतीत जर बाजरी पिकाची लागवड करणार असेल तर दोन सऱ्यामधलं अंतर तुम्हाला जवळपास दोन फुटापर्यंत आलं पाहिजे आणि दोन रोपातलं अंतर म्हणजे जे दोन टोकन आपण करणार आहे तर त्याच्यामध्ये जवळजवळ एक फुटाचं अंतर आलं पाहिजे. एक फुटापेक्षा कमी अंतर आपल्याला तिथं ठेवायचं नाहीये. ड्रीपवर तुम्ही लागवड करणार असेल तर चार चार फुटाच्या अंतरानं लॅटरल आथरायचे आहे आणि लॅटरलच्या दोन्ही बाजूनं साधारणतः सहा सहा इंचाच्या अंतरावर तुम्हाला टोकन करायची आहे आणि दोन टोकनमध्ये साधारण तुम्हाला एक फुटापर्यंत तिथं अंतर ठेवायचं आहे. ही लागवडीतली चूक आपल्याला तिथं टाळायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे पाणी व्यवस्थापनाची. पाणी आपल्याला जो स्टेज मी तुम्हाला सांगितला त्या स्टेजमध्ये पाणी कमी पडू द्यायचं नाही आहे. बाकी याच्यामध्ये शेतकरी बंधूंनो तुम्हाला फवारणी करायची गरज नाही आहे. जर तणांचा प्रादुर्भाव हा जास्त असेल तर तुम्ही एक वेळ खुरपणी करू शकता, डवरणी करू शकता किंवा तणनाशकाचा सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला वापर करता येतो, टू फोर डी सारख्या तणनाशकाचा. बाकी खूप जास्त खर्च या पिकामध्ये नाही आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये तीन ते साडेतीन महिन्यामध्ये साधारण चांगलं नियोजन जर तुम्ही ठेवलं तर अठरा ते वीस क्विंटलपर्यंतचं एकरी उत्पादन तुम्हाला या पिकातून मिळू शकतं. शेतकरी बंधूंनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. नवीन माहितीसह आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.